आलं बाई, आव का?
कार्ड आहे का मालकाचं? कार्ड आहे की जरा कार्ड मशीनवाल्यांचं?
कार्ड होय.
हां
काय काय हिरीचं काम करायचे का?
हो,
कुठे
हे आपणच बघितले. आम्ही पानाडेच आहे, पानाडे हो.
तुम्ही का?
हो,
कार्ड नाही ना आपला, तो घरी असेल तर कार्ड घरी आहे.
जरा नंबर देता का
माझाच नंबर.
तुम्हीच? मला आहे का मशीन?
हो, आपलंच.
ठीक आहे, जर लिहून द्या कागदावर नाव नंबर तुमचा.
पाणी तुम्हीच बघितलं घेतलं.
मी पाणी मीच बघितले.
कुठं पाणी ते?
हे आता वर पादर मुंगळे जरा लागली वर. किती फूट? 50 फूट सांगितलं असेल ना तुम्हाला?
नाही नाही, 40.
मग मी त्यांना 50 नाही सांगितले.
50.
हो, शेलारांना.
50 सांगितले का?
हो,
आम्हाला 40 सांगितले.
नाही 50 सांगितलं मी त्यांना. मगाशी फोन केला मी त्यांना.
बर.
हो, अजून पाणी वाढेल ना खाली गेल्यानंतर. तुमचं कुठलं गाव?
खटापट.
कटापट मिशन आहे का? काय नाव तुमचं? केंद्र आहे का? अजून एक आता किती फूट गेले?
आधी गेला असेल की साधारण 30 30 पार झालं.
होय का?
34 फूट गेले असेल. दोन बाकी 50 फूट गेले, 34 गेले असेल. कंप्लीट 34.
34 फूट
हा तर आहे ती चांगली.
अजून एक तरी अजून एक 20 फूट गेलंच पाहिजे हो. चढावर आहे ना हे भाग, चढावर असल्यामुळे जरा थोडं फरक पडणार.
चला.
नंबर ते कागदावर लिहून तुमचा नाव नंबर.
कागद नसेल.
हा, हिरेचे पॉईंट आहेत भरपूर माझ्याकडं, तुम्हाला कॉन्टॅक्ट करेन.
हो, चालते.
मशवे शेलार यांची विहीर आहे.
आलो आलो. उनके पास फोन मोड़े. हो, एकच मिनिट. काय तुझ्या आईला. हा,
चौका चौका. पेन कुठं आहे?
ते डायरेक्ट काकांचा नंबर दिलाय.
होय का? तुमच्या काकांचा आहे का?
हा, काकांचा. करा त्यांना कॉन्टॅक्ट, काम असेल तर.
पेन दे.
हो, पेन तुमच्याकडे. ए, पेन देऊस घ्या. पेन दे, पेन दे. उनका पेन है वो.
हे तरी साधारण 50 फुटाला किती खर्च येतो तुमचा अंदाज?
10 फुट का कितना है यार? अंदाज बता जरा.
50 फूट.
40 बताए ना हमको, और 10 फुट जाने के लिए
मग हे आता 40, हे 40ला कसं ठरले?
40ला गेले की साधारण 2.5 लाखाच्या वर.
होय का?
तुमचं काय म्हणणं आहे, 50 गेलं पाहिजे का?
50 फूट गेलं पाहिजे तर पाणी येणार. 3 एकर रान आहे रान त्यांचं.
पेन दे ना उनका. ते लिहून झाल्यावर दिल पेन तुम्हाला.
हां
मार्केट कितना तारीख को गया था नागे?
हां,
ए नागे,
मार्केट परसों काय है आज?
आने वाला है ना वापस?
आने वाला है, आने वाला है.
परसों दिन बोले तो कितना तारीख था? आज कितना चल रहा है?
परसों दिन 21 तारीख. परसों दिन बोले तो 21 है, सोमवार 21 तारीख होएगा.
नहीं, आज ज्यादा है,
आज 19 आहे.
पीछे पीछे
तारीख 19 है।
उस दिन मार्केट कितना तारीख हो गया था?
आज 19 है रे. हाँ, वो मेरे को मालूम नहीं. शेलारला 2 2.5-3 इंच पाणी लागलंय. भाई, 2.5-3 इंच लगा है क्या पानी? भैया, पानी कितना लगा है ये?
अभी कल तो पौन घंटा चला, आज सुबह मालूम नहीं पड़ा कितना चला।
1 घंटा चला, ये लीजिए पेमेंट.
अच्छा लगा है क्या पानी?
पानी है.
मैं क्या बोला था, 50 फुट लेके जाओ, बोल रहा है 40 फुट ही बोल रहा है.
अच्छा,
50 फुट बोला था अंदर जाने को. ये कितना जाता है मशीन?
45.
उसके आगे नहीं जाता है?
थोड़ा जैम मारना पड़ता।
होय का?
डायरेक्ट 50 बोलते तो 50 का ही मशीन मालिक बेचता था, दूसरा 50 का है ना हमारा.
होय का?
40 का बात ठहरा, इसके लिए 40 दे दो.
हम्म.